हे बघा 300 3 50 3 50 3 50 4 4 4 4 4 4 4 4 5 5.5 6 7.5 8.5 8.5 9 9.5 1000 50 11 11 11 11 11 11 11.
Then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर. ऐशी आमची शेती बर, कोल्याना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
मित्रांनो नमस्कार, आगरी लाईफच्या अजून एका नवीन व्हिडिओत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही जी गर्दी तुम्ही पाहताय ना मित्रांनो, ती आहे अलिबाग मच्छी मार्केटची गर्दी. अलिबाग मच्छी मार्केटची ह्या आधी सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवली आहे, ही अजून एक नवीन बनवली आहे, कारण मागच्या व्हिडिओत आपण लिलाव बघितला नव्हता. ह्या व्हिडिओत खास आपण लिलाव बघण्यासाठी लवकर आलोय आणि ह्या व्हिडिओत तुम्हाला मच्छीचे रेट काय असतील ते सुद्धा सांगणार आहे. तर आता समोर तुम्हाला मच्छी दिसतच असेल कशा प्रकारे आहे आणि ही पूर्ण गर्दी आहे. एखाद्या उंच ठिकाणावरून पाहिलं तर अशा प्रकारे गर्दी दिसते अलिबाग मच्छी मार्केटची आणि तिकडे दूरवर जर पाहिलं तर तिकडे जाळातून मच्छी काढताना सुद्धा पाहायला मिळेल. तर सगळ्यात आधी आपण तिकडे जाऊयात, मग मच्छीचे रेट कसे आहेत ते पाहूयात आणि मच्छीचा लिलाव सुद्धा कसा केला जातो हे सुद्धा पाहूयात आपण. हे मचवे आहेत जे समुद्रातून जे मोठे tolar असतात त्यांच्या याच्यातून मच्छी घेऊन येतात आणि हे जे आता दिसतात ते मच्छी पकडून आलेले आहेत, कारण त्यांचे जाळ आहेत डायरेक्ट, त्या जाळांमधली मच्छी इथे काढतात आणि तीच मच्छी मग होलसेल रे इथे विकली जाते. दूर दूरवरून इथे मच्छी विक्रेते येतात, इथून होलसेलमध्ये मच्छी घेऊन जातात आणि आपापल्या गावात ती मग त्यांच्या भावाने विकली जाते. इथे ह्या ज्या जाळातून मच्छी काढली जाते त्या जाळातल्या मच्छीला मांदेली असं म्हटलं जातं. तुम्ही जर मच्छी खात असाल तर मांदेली तुम्हाला नक्कीच माहिती असतील, थोड्याफार गोल्डन कलरमध्ये अशी मांदेली असतात. या मांदेलीचा रेट इथे डायरेक्ट एका टोपली किंवा टपावर रेट आहे, त्या अख्ख्या टपाचा रेट इथे दिला जातो. तुम्हाला इथे 1 किलो 2 किलो अशी सुद्धा मिळेल, पण त्यापेक्षा इथे तुम्ही होलसेल घेणं जास्त तुम्हाला परवडेल. हे मोठमोठे tolar किंवा बोटी किंवा मचवे सुद्धा म्हणता येईल यांना, यांच्या आतमध्ये मोठी मच्छी सापडते.
हे जास्त आतमध्ये जाऊन येतात. काही मचवे किंवा tolar जे आहेत ते 8 दिवस असतात, तर काही 5 दिवस समुद्रात गेलेले असतात दौऱ्यावर. त्याप्रमाणे ते मच्छी घेऊन येतात. मोठ्या दौऱ्यावर असणारे याच्यात टोलरमध्ये मोठी मच्छी आपल्याला पाहायला मिळते. आणि हे जे लोकेशन आहे अलिबाग मच्छी मार्केट, तुम्ही जर इथे येण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्हाला गुगल मॅपवर सुद्धा अलिबाग fish market असं लोकेशन टाकल्यावर तुम्हाला गुगल मॅप थेट मच्छी मार्केटपर्यंत घेऊन येईल. इथे सुकी मच्छीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. ही जी मच्छी आता तुम्ही पाहताय ना, त्या मच्छीचा आपण रेट विचारूयात की साधारण आपल्याला अंदाज येईल की इथे आणि आपल्या इथे विकण्यामध्ये काय फरक असतो भावामध्ये. इथला भाव काढूयात.
या suramay विकतात 300 रुपयाने किलो.
हा,
ए सुजाता, एक टपके बारका असला तर बारका.
ही सुरमईच आहे ना?
250 वाली आहे आणि 300. आणि ही सर्व पाटी 500 ला.
ही 300. ही काय आहे?
हे bagada आहे, कार bagada. ही 500 ला पाटी सर्व.
हा काय आहे? हलवा कसा आहे त्याची?
आम्ही 1800 दिले ना, अशी काय
1500ला पूर्ण सगळे.
हे 1500, हे 1500.
makalya कशा आहेत?
मागल्या 1200 रुपयाला.
मित्रांनो, समोरच्या टोलरमध्ये मोठी मच्छी दिसते आपल्याला. आता ती नेमकी कोणती आहे हे ओळखणं थोडंफार कठीण आहे. आपण तिथे जाऊयात, पाहूयात कशा प्रकारे आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मोठ्या टोलरमध्ये आपल्याला मोठी मच्छी साधारणतः पाहायला मिळते, कारण ते जास्त जास्त दिवसांच्या दौऱ्यावर गेलेले असतात, 8 दिवस कधी 12 दिवस. आणि इथे हा जो पाहताय तो cupa नावाचा मासा आहे. cupa जो चॉकलेटी कलरचा आतमध्ये असतो. हे होलसेलमध्ये विकले जातात. यांचे पण डायरेक्ट टपांवर रेट असतात. एक टप 300 रुपये, 500 रुपये असा रेट असतो.
तर मित्रांनो, मच्छीचे भाव तर समजले, आता मच्छीचा लिलाव कसा केला जातो ते आपण पाहूयात. बोली लावली जाते प्रत्येक टपावर, वेगवेगळे मच्छी विक्रेते तिथे असतात. तर प्रत्येकजण आपला भाव सांगत जातो, भाव वाढवत जातो. प्रत्येकाला तर हव्याच असतं, मग त्याप्रमाणे बोली लावली जाते. आता ती बोली कशा प्रकारे लावली जाते हे सुद्धा आपण पाहूयात. बोली मगाशीच सुरू झाली, आपण तिकडे व्हिडिओ काढत असताना तिथे बोलीचा आवाज येत होता. तर आता आपण बोली पाहण्यासाठी आलोय. समोरच आता थोड्या वेळात बोली होईल आणि ती बोली कशा प्रकारे होते, कुठल्या मच्छीला कुठल्या भावाने विकलं जातं हे सुद्धा आपण पाहूयात.
हे बघा 300, 3 50, 3 50, 3 50, 4, 4, 4, 4, 4, 4, 4, 4, 5, 5.5, 6, 7.5, 9, 8.5, 8.5, 9, 9.5, 1000, 50, 11, 11, 11, 11, 11, 11, 11.
तर मित्रांनो, अलिबाग मच्छी मार्केटची ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तुमचे जर अलिबागमध्ये कोण ओळखीचे नातेवाईक वगैरे असतील तर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. तुम्ही जर कधी अलिबागमध्ये येऊन गेला असाल तर त्यावेळेचा तुमचा नेमका अनुभव काय होता हे सुद्धा कमेंटमध्ये आमच्यापर्यंत पोहोचवा. तुम्ही जर कधी येण्यास इच्छुक असाल तर गुगल मॅपचं लोकेशनसुद्धा आहे अलिबाग fish market. याआधीसुद्धा अलिबागची आपण एक व्हिडिओ केली आहे, त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छी पाहायला मिळतील, मोठमोठ्या आणि सुक्या.